ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये सहा दिवसांच्या चिमुरडीला विकण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिच्या पालकांसह सहा जणांवर गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प चारमधील मराठा शिक्षण येथे विजया गायकवाड या राहतात. त्यांची सून सुजाता गायकवाड हिला सहा दिवसांपूर्वी रुग मध्यवर्ती रुग्णालयात प्रसूती होऊन एक मुलगी झाली. त्यानंतर सुजाता आणि तिचा नवरा विशाल यांनी ती मुलगी नव्वद हजार रुपयांना शेख कुटुंबाला विकली. पंचवीस जानेवारी रोजी सौदा पूर्ण होऊन शेख कुटुंब मुलीला घेऊन गेलं. मात्र ही बाब विजया गायकवाड यांना समजताच त्यांनी तात्काळ मध्यवर्ती पोलीस ठाणे गाठलं. मुलीचे आई वडील विशाल आणि सुजाता गायकवाड, मित्र आणि कथित एजंट गुडिया राजेश वर्मा, जुई सागर पांडे, खरेदीदार जोडपे नूरजहा गुलाम शेख आणि गुलाम मुस्तफा शेख यांच्या विरोधात बाल न्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलं घेणाऱ्या व्यक्तीचा हेतू चांगला होता, मात्र ते मूल कायदेशीर पद्धतीनं न घेतल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी सांगितलंय.
विजया गणेश गायकवाड नावाची मराठा सेक्शन उल्हासनगरमध्ये राहणारी एक वयोवृद्ध महिलेनं तक्रार दिली की तिची सहा दिवसाची नात, तिच्या मुलाची मुलगी ही तिचा मुलगा, तिच्या सून यांनी एक एका शीख कुटुंबाला विकलेली आहे. अशा प्रकारची त्या दिलेल्या फिर्यादीवरून आम्ही तिची तक्रार दाखल करून घेतली. त्याच्यामध्ये तिचा मुलगा, तिची सून, विकत घेणारे दोन शीख कुटुंबीय व त्याचे मध्यस्थी करणारे एक शर्मा आणि पांडे नावाच्या दोन स्त्रिया अशा आम्हाला त्या मिळाल्या. त्यांच्याकडे ते सहा दिवसाची लहान मुलगी मिळाली. आम्ही त्वरित त्या मुलीला सेंट्रल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारार्थ दाखल केलेलं आहे आणि जे ते पुरुष आहेत त्यामधले त्यांना अटक केलेली आहे आणि त्यातील महिलांना सुद्धा ताब्यात घेऊन त्यांना नोटीस देऊन मुक्त केले आहे. त्याचा पुढील तपास सुरू आहे.
या घटनेची माहिती बालहक्क संरक्षण समितीला मिळताच अध्यक्ष राणी बैसाने आणि मनीषा झेंडे यांनी मध्यवर्ती रुग्णालय गाठलं. तेथील लहान मुलांच्या अतिदक्षता वॉर्डात लहान चिमुकलीची पाहणी करत डॉक्टरांशी चर्चा केली. तसेच मूल विकणारी आई सुजाता गायकवाड हिच्याशी संवाद साधला.
बालकल्याण समितीला या प्रकरणाची जशी माहिती मिळाली त्या क्षणी आम्ही बाळाला इथे सध्याच्या भेट दिलेली आहोत आणि बाळाची तब्येत वगैरे खूप चांगली आहे. बाळाला भेटलो आम्ही, बाळ सुदृढ आहे. आई आईशी बोलणं झाले, आईही व्यवस्थित आहे. पण सदर प्रकरणाची पोलिसांनी योग्य ती चप तपासणी करून बालकल्याण समितीला अहवाल द्यावा असं पोलिसांना आम्ही आदेश केलेले आहेत. तर दोघंही आता व्यवस्थित आहेत.
या प्रकरणामध्ये नक्की काय दिसतंय, म्हणजे बाल बाळ विक्री प्रकरण आहे का?
हो हो, आई स्वतःही मान्य करते की तिने काही कारणास्तव तिला बाळ सांभाळता येऊ शकत नाही, ह्या कारणास्तव तिने बाळाला देऊ केलं होतं आणि समोरच्या सहा जण आहेत की जे ह्याच्यामध्ये आरोपी आहेत.
शहरात मध्यवर्ती रुग्णालयातून लहान बालक विकल्याची अफवा समाजकंटक पसरवत होते. यावर मध्यवर्ती रुग्णाचे जिल्हा शल्यचिकित्सक मनोहर बनसोडे यांनी खुलासा केलाय.
हे बाळ विक्री वगैरे हे असला काही प्रकार आमच्या हॉस्पिटलमध्ये होत नाही. मध्यवर्ती रुग्णालय हे पहिल्यापासूनच म्हणजे अतिशय म्हणजे व्यवस्थितपणे आम्ही बाळांची निगराणी घेत असतो. कारण बाळ हे जन्मल्यापासून कोणाच्या हातात दिलं आणि कुठे बाळ गेलं याची सगळी नोंद आमच्याकडे असते. त्यामुळे असा प्रकार कधीच घडत नाही. आता सदर हे जे रुग्ण आहे जी काल अठ्ठावीस एक पंचवीसला पोलिसासहित बाळ घेऊन आले, ते आमच्याकडे पहाटे पाच वाजता ॲडमिट झाले. हिचे मागील सगळे पेपर्स तपासणी केली असता सदर महिला ही आमच्याकडे साडेसात वाजता सकाळच्या बावीस एकला डिलिव्हरीसाठी आली होती आणि तिचे नॉर्मल डिलिव्हरी तिसऱ्यांदा असल्यामुळे दहा वाजून सव्वीस सकाळी बेबी झाली, फिमेल बेबी झाली आणि तिला डिस्चार्ज चोवीस एकला चोवीस जानेवारी पंचवीसला डिस्चार्ज अगदी ठणठणीत असल्यामुळे देऊन टाकलेला होता. म्हणजे चोवीसपासून अठ्ठावीसपर्यंत ही बाई बाहेर होती. त्यामुळे बाहेर काय प्रकार झाला आम्हाला म्हणजे काहीही माहीत नाही.
त्यामुळे न्यायालयाने सुद्धा सर्व आरोपींना लागलीच जामीन मंजूर करून सोडून दिलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.